तळागाळात रुजविणाऱ्या आणि ते जोपासण्यासाठी संघर्षरत समग्र कार्यकर्त्यांना अभिवादन करून लोकायत क्रिएशन्स मुंबई सादर करीत आहे धादांत खैरलांजी. लेखन प्राध्यापिका प्रज्ञा दया पवार, दिग्दर्शन शिवदास घोडके. लोकायत क्रिएशन्स मुंबई सादर करीत आहे धादांत खैरलांजी.
Welcome welcome Anandji, या या या, please please please.
Hello mister Bansode.
Amitabh Bansode.
Amitabh ना, अमितजी.
Okay.
Sorry हा, लेट झाला. काय हेवी ट्रॅफिक जाम होता, गाडी एका ठिकाणी 30 minutes pack.
अहो, मुंबईचे रस्ते आणि खड्डे तुम्हाला माहितीच आहेत ना.
या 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 या, शुअर शुअर शुअर.
या ना सर, प्लीज.
क्या बात है, क्या बात है. वा वा वा, छान सजवलंय घर तुम्ही. कोणाकडनं करून घेतलं इंटेरियर?
नाही, हे वैशूनच केलंय, म्हणजे माझी बायको कॉलेजमध्ये इतिहास शिकवते ती.
ओ हो,
हो, ही आलीच.
नमस्कार.
हॅलो हॅलो जी.
वैशू, हे बी आनंद,
ओके.
बी आनंदराज. जसं एन चंद्रा सी रामचंद्र, तसं बी आनंदराज फिल्म.
प्रोड्युसर, डायरेक्टर, आणि ही प्राध्यापिका वैशाली गजभिये आहे.
Oh great,
गजबी आहे.
हो, म्हणजे लग्नानंतर माहेरचंच नाव ठेवलं तिने.
हो, that's very good, very good. छान, सगळं छान आहे तुमचं. तुम्ही काय कुठे कोर्स केला काय इंटेरियरचा?
nice meeting.
नाही?
छे हो, नाही म्हणजे घरच्या घरीच केलंय सगळं.
हो, वेल,
कमी पैशात बसवलं म्हणून झालं असेल कदाचित.
छान, छानच आहे इंटेरियर तुमचं.
नाहीतर काही काही लोकांची घरं हॉटेलसारखी चकचकीत आणि ग्लॉसी असतात. <laughs>
सर, चकचकीत घर करायला आमच्याकडे कुठे पिढ्यान पिढ्या चालत आलेला पैसा आहे. म्हणजे नोकरीत असणारी ही आमची दुसरीच पिढी आहे.
I see.
खरं सांगू का, आत्ताशी आमचं घर कुठं बसायला लागली.
Oh yeah, yes, come on, have a seat.
या ना sir, please.
नाही बसा तुम्ही, मी आलेच.
हां madam, no formalities please.
आपण
अहो असं कसं, पहिल्यांदाच आलात तुम्ही आमच्याकडे, मग थोडंसं काहीतरी व्हायला हवं नाही का?
हो, चहा कॉफी काय चालेल?
Coffee.
Okay चालेल.
<laughs>
आले.
वैशू.
हो.
Amitji, by the way, तुम्ही लेखनाशिवाय इतर काय करता
sir, फार असं विशेष काय नाही हो.
तरी?
हा, पण एक बालाजीचं सिरियल आलंय माझ्याकडे लिहायला.
क्या बात आहे, बालाजी. हा हा हा, का?
हो, पण काही खरं नाही हो. म्हणजे या पद्धतीचं लिखाण करणं हा मुळात माझा पिंडच नाही सर.
हा, तुमचा पिंड चळवळीतल्या कार्यकर्ते असा. हा हा
बरोबर बरोबर. म्हणजे बघा ना की आमचं घरच पॅन्थरचं.
हा,
वडील बिनीचे शिलेदार, पॅन्थर फुटली आणि ढाल्यांबरोबर गेले.
बर. हो, I see.
हा, आता लवकर वारले, किडनी फेल्युअरने गेले.
Bad bad, very bad.
हा, पण माझा थोरला भाऊ समाजवाद्यांबरोबर होता नामांतराच्या लढ्यात.
हो,
हा,
मग आता काय करतात ते?
मंत्रालयात आहे, 6व्या मजल्यावर.
मंत्रालयात. व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हो
कामाला गेले.
सर, या धावपळीत माझं सगळं बालपण गेलं.
अच्छा.
हा, मग कॉलेजमध्ये असताना नाटकाची आवड लागली. मग पुढे पूर्ण वेळ दलित रंगभूमीचा कार्यकर्ता झालो <laughs> जाणीवपूर्वक.
वा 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 वा, क्या बात है.
नाटकं केली, एकांकिका, पथनाट्य. हा, आता चळवळच थंडावली, पण कथा मात्र सातत्याने लिहिल्या सर.
हा, कथा कथा कथा, तुमचा एक कथा संग्रह माझ्या कलेक्शन मध्ये आहे ना.
हो,
आणि तुमचा तो लेख मला फार आवडला, टाइम्स मधला.
कुठचा सर?
वा, अगदी तुम्ही खरं खरं लिहिलंय बघा. 50 पेक्षा जास्त वर्ष झाले बाबासाहेबांना जाऊन, पण दलित चळवळीनं अजून लोकांच्या बेसिक इश्यूंना हात नाही घातला. काय काय परखड लिहिले तुम्ही. आणि तुमचं ते विक्रोळीमधलं धम्म परिषदेमधलं कन्नमवार नगरमधलं भाषण, आहा, जहाल झणझणीत, लोकांच्या डोळ्यामध्ये नुसतं अंजन घालणार होतं. क्या बात आहे, वा वा, आवडला आवडला. तुमच्या लेखनातला, तुमच्या भाषणातला स्पार्क आपल्याला आवडला. तुम्ही त्या इतर लेखकांसारखं वेदना, आक्रोश, घोषणाबाजी असं नाही करत, तर आज जे सुसंगत घडतंय त्याला सुसंगत असं क्रिटिक तुमच्या लेखनात असं. Amitji, that is very creditable.
अहो पण sir, मला कसलं क्रेडिट देताय?
Yeah yeah yeah, very creditable. का?
बाबासाहेबांनी दिलेला कृती कार्यक्रम कुठे राबवला गेला अजूनही पूर्णपणे?
हा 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 हा,
हा, म्हणजे आजच्या आव्हानाने थेटपणे पेलू शकेल इतका काल सुसंगत द्रष्टेपणा होता त्यांच्यात.
मला एक फिल्म करायची
अच्छा.
खैरलांजीवर. तर माझी अशी इच्छा आहे की अमितजी तुम्ही त्याची पटकथा लिहावी.
मी?
हो, या विषयाला तुम्हीच न्याय देऊ शकाल अमितजी, तुम्हीच.
पण सर, मी पटकथा कधी लिहिली नाही हो.
त्याने काही फरक पडत नाही, कथा फारशी इम्पॉर्टंट नसते हो.
अच्छा
काय माझ्या डोक्यामध्ये ह्या संबंधी एक फ्रेमवर्क तयार आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे यापूर्वी तुम्ही या विषयावर काही लिहिलंय का?
नाही नाही, मी लिहिलं नाहीये, पण ह्या संबंधीचे सगळे रिपोर्ट वाचलेत. मी स्वतः खैरलांजीला जाऊन आलेलो आहे.
हो,
या घटनेची बरीचशी व्हर्शन्स मी ऐकली आहेत, पण माझ्या डोळ्यासमोर असं क्लिअर पिक्चर नाहीये, असं धुसर आहे. तर ते नेमकेपणाने तुम्हाला इव्हॉल्व करायचं आहे अमितजी, त्यातलं सगळं. हां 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 हां
बर. पण सिनेमाची मेन थीम खैरलांजीमध्ये घडलेल्या हत्याकांडावरच आहे ना?
हो हो, नाही म्हणजे सिनेमा खैरलांजीवरच आहे, पण आपल्याला फिल्म करायची आहे, डॉक्युमेंटरी नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
हां, आपल्या सिनेमाच्या कथानकाची नायिका असेल प्रियांका भोतमांगे. प्रियांका भोतमांगे ही एक अतिशय हुशार, चणचणीत, स्मार्ट मुलगी, जिला जिद्दीनं शिकून मोठं व्हायचंय, मिलिटरीत जायचंय. आणि ही आहे एकीकडे सांगते आहे की बाबासाहेबानंतरची आंबेडकरी चळवळ ही चळवळच नाहीये,
अच्छा.
तर दुसरीकडे ती सतत व्यक्त करते आजच्या दलित नेतृत्वाबद्दलची तिची अस्वस्थता. अशा मुलीचा खैरलांजीमध्ये दुर्दैवी अंत होतो. पहा, प्रेक्षकांना वाटलं पाहिजे की जिला समाजाकरता काहीतरी करायचंय, जी आपलं सर्वस्व द्यायला तयार आहे, अशा मुलीचा अंत होणं किती हृदयद्रावक. थिएटरमधनं बाहेर पडताना प्रेक्षक असा सुन्न झाला पाहिजे की अरे रे रे, काय झालं हे. दुर्दैवी अंत तर अनेकांचा होतो, पण प्रियांकाचा अंत हे या समाजात जे काही चांगलं आणि सकारात्मक घडू शकलं असतं त्याचा शेवट करणारा अंत आहे, एक डेड एंड.
हा.
कसं वाटलं
सॉरी सर, नाही म्हणजे मला तुमच्या सिनेमातलं नीटसं काही कळत नाही, पण तुम्हाला असं दाखवायचं आहे का की खैरलांजी सारख्या दुर्गम भागात राहून तिथलं आयुष्य जगताना वयाच्या 16-17व्या वर्षी प्रियंका आंबेडकरी चळवळीच्या यशापयशाची कारणमीमांसा करते?
का जी?
नाही म्हणजे मला हे खूप नॉन रिअलिस्टिक वाटतंय sir.
Vaishu, आपण ऐकून घेऊ ना त्यांची फ्रेमवर्क काय आहे ते, मग
Yeah,
या या
चर्चा करूया ना.
please please sure.
Yes sir.
तर पुढे मी असंही ऐकलं की सुरेखा भोतमांगे म्हणजे प्रियांकाची आई त्या गावामध्ये शरीर विक्रयाचा धंदा करत होती.
हां.
त्या प्रॉब्लेममधून पुढचं सगळं घडलं. नाही, माझा पण नाही विश्वास बसला, कारण तुम्ही सांगा की 700-800 उंबरठ्याचं गाव, आडवाटेवरचं, तिथून हा धंदा चालून चालून चालणार तरी किती काय?
हा, काही का असेना, पण या सगळ्याची परिणती अशा अमानुष हत्याकांडामध्ये.
साफ खोट आहे.
काय
अहो हे काय बोलताय हो तुम्ही?
का?
हे प्रकरण दाबून टाकण्यासाठी वाटेल ते बोलल्या गेलं आणि लिहिल्या गेलंय, आणि तुम्ही सुद्धा तेच करताय.
हो हो, मान्य मान्य मॅडम, मला मान्य आहे की काय बरंच काही बोललं गेलं, ऐकलं गेलं, पण मला सांगा की खैरलांजीमध्ये जे घडलं ते तसे तसं मी सिनेमात नाही दाखवू शकत. नको त्या दृश्यांमुळे माझा सिनेमा सेन्सॉरमध्ये अडकावा किंवा गाजावा किंवा गाजवावा असं नाही, मला नाही वाटत. No no no,
Anandji, तुम्ही खैरलांजीवर सिनेमा करतात ना, मग त्यात घडलेल्या खऱ्या खऱ्या घटना सोडून हे काय दाखवताय तुम्ही?
of course
म्हणजे कशाला सांगा ना.
वैशू प्लीज.
थांब रे.
अरे ऐकून घ्या.
I don't. Abhijit, आपल्याला म्हणजे मला सिनेमा करायचा, डॉक्युमेंटरी नाही.
हा
मला बाबासाहेबांचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत न्यायचा आहे. खैरलांजीमध्ये जे घडलं ते दाखवणं माझ्यावरती बंधनकारक नाहीये, पण त्या घटनेचा संदर्भ घेऊन सिनेमॅटिक लिबर्टी घेऊन मी स्वतंत्रपणे काही करू शकतो की नाही?
हा हो हो हो, बरोबर आहे ना. म्हणजे कुठलीही कलाकृती एक स्वतंत्र रचित असते ना सर.
अरे क्या बात आहे, काय बोलला तुम्ही. You hit the nail on the head. बरोबर, now you get me. आता ऐका मी कथा कशी पुढे नेतो ते.
हा सर.
ही जी प्रियांका आहे तिच्या आयुष्यामध्ये एक प्रेम प्रकरण येतं, अतिशय उत्कट. तिच्याच गावातला, तिच्याच कॉलेजमधला तिचा मित्र होतो.
बर.
ती पण त्याला प्रतिसाद देते. पण नंतर तिच्या लक्षात असं येतं की हे आपण काय करतोय, हेच आपल्याला करायचंय का? मग आपली स्वप्न किती दिव्य, आपल्याला फार पुढे जायचंय.
हम्म.
मग ती त्या प्रियकराला सांगते की बाबा तू खूप चांगला आहेस, आपण दोघं लग्न करू, संसार करू, मुलं बाळं होतील, पण मला हे करायचं नाहीये. मला बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचंय, माझा पल्ला फार मोठा आहे.
हम्म.
तेव्हा तो कशाला माझ्याबरोबर स्वतःची फरफट करून घेतो? आणि तो हे स्वीकारतो.
हो.
या
मिस्टर आनंद, अहो मला एक सांगा, हे सगळं कशासाठी दाखवताय तुम्ही?
का
नाही म्हणजे याची खरंच गरज आहे का?
Madam? Cinema, हा सिनेमा.
cinema म्हणून काही दाखवाल तुम्ही?
वैशू,
एक मिनिट, प्रियंकाच्या आयुष्यात हे सगळं घडलंय का हो? सांगा ना. नाही ठीक आहे ना, मी गप्प बसते, पण हे जे काय चाललंय ना ते मला अजिबात आवडत नाही. कळलं तुला? एक प्रश्न विचारू का आनंदजी?
आजी बोला.
नाही म्हणजे मला ना आता राहवतच नाही म्हणून विचार.
नाही जी, विचारा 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 जी.
तुम्ही खैरलांजीवरच का करताय हो cinema?
What do you mean?
नाही म्हणजे तुम्हाला एखादी शहरातली आंबेडकरी चळवळीतली बाई दाखवता आली असती, मग तिच्यावर करता आला असता तुमचा सिनेमा. मग तिचे भव्य दिव्य स्वप्न, उत्कट प्रेम, मग त्या प्रेमासाठी केलेलं समर्पण वगैरे हे सगळंच दाखवता.
वैशू काय? हा?
चालू दे तुझी चर्चा.
अरे सॉरी सर, म्हणजे पटदिशी रिॲक्ट होते ना ती.
नाही, प्राध्यापिका आहे, बोलणारच, जाऊ द्या.
सॉरी.
असा स्पष्ट वक्तेपणा शोभतो त्यांना.
मग पुढे काय होतं मग?
पुढे म्हणजे बघा, मला एक असा घटनेचा संदर्भ कळला. बऱ्याच वर्षापूर्वी गावातून एक माणूस अचानकपणे परागंदा झाला, म्हणजे नाहीसा झाला.
अच्छा.
तसा अहवाल आहे, खैरमोडे असं त्याचं नाव आहे.
हो,
या घटनेचा आपल्याला सिनेमात नेमकेपणाने उपयोग करून घेता येईल.
म्हणजे
तो जो माणूस नाहीसा झाला तो नाहीसा झालेला नाही, तर त्याला मारलंय.
ओ
पण अहवालामध्ये नोंद आहे नाहीसा झाल्याची, मारल्याची नाही.
अच्छा
शिवाय तो दलित आहे, म्हणजे दलितांना मारायचं, नाहीसं करायचं, तो विषय दाबून टाकायचा, अशी खैरलांजीची परंपरा आहे. अशी लिंक आपल्याला जोडता येईल, अशी लिंक खैरमोडे ते खैरलांजी.
अच्छा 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 अच्छा.
बापरे, सॉरी, मला उशीर झाला हो.
हा सर.
मला एका सिरियलच्या स्टोरी सेशनचं काम आहे, तर मी निघू.
हा हो चालेल ना.
माझे पॉईंट्स तुमच्या लक्षात आले सगळे? हां, आता आपल्या भेटी वारंवार होत राहतील.
येस हो बरोबर.
<laughs> तर मी असं समजू का माझं प्रपोजल तुम्ही ॲक्सेप्ट केलं?
<laughs> Yes sir. हो नाही, मग मी फोन करतो ना sir.
Sure? हां हां, प्लीज कन्वे अर्लियर.
Yes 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 yes.
हां, चला बरं, मग ते हे सगळं मी सांगितलं लक्षात ठेवा.
Yeah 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 please sir.
प्रियांकाचं प्रकरण आणि हे आणि हे, त्याच्यामधून मग काय होतं ते सगळं तुम्हाला कळवायचं.
नाही हो हो हो. वैशू, फोन आहे तुझा.
हॅलो, हा बोला सर. काय सर, मी तुम्हाला हजार वेळा सांगितलंय, मी असलं काहीही लिहून देणार नाहीये. अहो पण सगळंच, एक मिनिट सर, हे कशासाठी चालवलं तुम्ही हे सगळं? नाही काय? पण मी जे काय वागले त्याला चुकीचं कशावरून ठरवणार आहे मॅनेजमेंट, मला कळेल का? हे बघा सर, मी आता तुम्हाला शेवटचं सांगते, मला असलं काही लिहून द्यायचं नाहीये तुम्हाला, कळलं?
वैशू, हे काय झालं का वैशू?
बेशरम साले, अरे माफी मागायला सांगतायत रे मला, आणि नाही मागितली तर कॉलेजमधून काढून टाकायची धमकी देत आहेत.
काय? अरे कोण माफी मागायला लावतोय कोण? हे बघ नीट सांग काय झालंय, कोण आहे?
अरे अमित, आज कॉलेजमध्ये राज्यशास्त्र विभागाचा कार्यक्रम होता, त्यात ते कर्नल प्रसाद सहस्रबुद्धेंचं व्याख्यान ठेवलं होतं.
अच्छा.
तर व्याख्यानाच्या सुरुवातीलाच म्हणतात कसे, इथं जर कोणी मुसलमान विद्यार्थी असतील तर त्यांनी सरळ उठून निघून जावं. का? का तर म्हणे माझा विषयच तसा आहे, भारतासमोरील सुरक्षा विषयक आव्हाने. मी जर काही बोललो आणि कुणाला लागलं तर म्हणे माझा नाईलाज आहे.
अच्छा.
तुला सांगते ना मी, हे सगळं जेव्हा मी ऐकलं ना तेव्हा मला इतका राग आला होता, स्वतःला मुसलमान घोषित करून सरळ तिथून निघून जावं असं वाटत होतं.
ए रिलॅक्स.
आणि बघ ना, तिथं बसलेल्या कुणालाच याचं वावगं वाटलं नाही रे. मग मीच बोलले, तुम्ही तुमच्या व्याख्यानात मुसलमानांना लक्ष करण्याचं काही एक कारण नव्हतं, कारण ना तुम्ही इस्लाम जाणता ना मुसलमानांना. तुम्ही म्हणता की मुसलमान तसे वागतात कारण त्यांचा धर्म त्यांना वागायला शिकवतो. मला सांग ना मी, अरे कुठला धर्म सर्वे सर्वा बनून माणसाच्या जगण्याला सर्व पातळ्यांवर नियंत्रित करत असतो रे? धर्म हा नेहमी प्रस्थापितांच्या हातात हात घालून आपला झेंडा फडकवत ठेवत असतो. मग ते काही असू दे ना, समाजकारण, अर्थकारण, राजकारण, कुठलंही कारण असू दे.
तू रिलॅक्स हो.
पण हे महाशय चक्क त्या कुराणातली आयत आणि आयत वाचून दाखवू लागली, सगळी त्या अरुण शौरीच्या पुस्तकातली कोटेशन्स रे. पण मी जेव्हा हे सगळं बोलत होते ना तेव्हा त्यांचाच पारा लिटरली वर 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 चढत होता.
त्यांचं हे असंच असतं ग, मुद्दा नसला की सरळ मुद्द्यावर येतात.
नाही, मी इतक्या सहजासहजी हार मानणारी बाई नाहीये. मी पुरून उरेन हा त्यांना.
हा तर गजभिये मॅडम, मॅनेजमेंटला तुम्ही एक दिलगिरी व्यक्त करणारं पत्र द्या आणि हा प्रश्न निकालात काढा.